नमस्कार मंडळी, मी कोकणी साहिल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पप्पा काल गणपती बाप्पा आपापल्या गावी गेले आणि ही आमची पूर्ण वाडी पूर्ण खाली खाली झाली आहे. आम्हीसुद्धा आज संध्याकाळी निघणार आहे. आता धामणन गावात आलेलो, आ- आईचं थोडं काम होतं पासबुकचं. सो माझ्यासोबत चिराग आला आहे, तो पण पुण्याला राहतो. पुण्याला जाणार तो शनिवारी, खूप मोठी सुट्टी घेऊन आला आहे. आता आम्ही चाललेत वाव्यात, कारण धामणन आज बंद आहे एकादश असल्यामुळे. पूर्ण गाव दुकानं बंद आहेत. आता संध्याकाळी होतात ना रे, काय माहीत नाही. सो आता आम्ही चालले तर वाव्यात, बस पण नाही आली अजून. सो मी तुम्हाला दाखवतो, ती माझ्यासोबत कंटिन्यू राहा. हो, धामणला जाऊन आले आणि आमचं गाव आणि आमचा पोरगा छत्री विसरून आलाय दुकानात.
काय सांगू?
काय सांगू त्याची प्रथा आणि घरी जाऊन शिव्या खावा.
शिव्या खाणार आता आजोबाचे. मग आता घोडे लागणार आमचे चांगले.
पूर्ण हिरवा हिरवा निसर्ग, पूर्ण गाडी वाडी सुनसान वाटते, सुनसान. इकडे स्टॉप.
नको दाखवूस बाबा मला.
हाफ चड्डीवर.
माझा मूड ऑफ झालाय.
मूड ऑफ. हे पूर्ण सह्याद्री रांग आहे, सह्याद्रीचे डोंगर आहेत पूर्ण.
डोंगर.
गणपती गेले आणि पूर्ण वाडी सुनसान वाटते, सुनसान एकदम. पूर्ण खाली घरं पूर्ण खाली झाले. आमचा त्याचं घर पण घरात पण नाही, पप्पा आहे तो बाहेर गेलाय. हा सुमित दादाचा घर आहे.
संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि हे गावचं वातावरण बा किती शांत शांत. आमच्या काकाचं घर पण बंद झालं आहे, आदित्यचं. सकाळी लावलेत कुलूप आणि गेलेत पुण्याला.
पुढे जा मी आलो.
काय झालं? कुठे कुठे कुठे? हाय हाय हे ब्री होय.
व्हिडिओ बनवतोय.
हे बघा दुसरी आमची सगुणा.
चप्पल घाला, चप्पल घाल. मी नमस्कार. हाय गाईज, आमच्या दोन पोरगी आलेल्या आहेत. अय्यो
चला आणि नेतो आता, गाव उन्हाळा आहे. ए दगड मारू नकोस संध्याकाळची, आजोबा बाहेर येईन.
बाय. ए जाय, उगाचच आलेलीस.
चल पप्पाचा चालला आमचा बत्ती लावायला देवळात.
यायचं तर आम्ही चाललो स्टॉपवर परत.
चला
अय्यो
घर एवढं मोठं घर आहे पण सुख आहे, पण काय करणार, जावं तर लागणार मुंबईला. आमचं श्यामाचं घर, श्यामा पण आज मुंबईला गेलाय. चला खायचं आता आतलं दाखवतो मी तुला, काहीतरी दाखवतो.
ट्रेन मधला पण
काय बोल
काय हे तू काय ते दाखव, ते दाखव.
बोल ना.
आ कसं काढलीस माझी?
ए हे पुरी थांब. चलो चलो
चले चले.
ये माझ्यासोबत बस. इकडे या, इकडे. असंच असतं जेव्हा गावातून निघायचं असतं, गावातून मुंबईला जायचं असतं तेव्हा मन भरून येतं, कारण गावातून पाय काढता तेव्हा खूप वैताग येतो. पण नोकरी धंद्यासाठी जावं तर लागतंच. तुला जायचं स्कूलला? आणि ही आमची पोरगी की परीक्षेत किती मार्क मिळवलेत माहिती आहे? किती मिळवलेस सांग?
हजार.
हजार. मम्मीला विचार हजार मार्क असतात काय? सांगेन मी तुम्हाला. सांगू का? सांगू का? बोल मग, सांग किती मार्क मिळाले?
किती? पाच.
टेन.
कशात? कितीपैकी? ही पोरगी आमची अभ्यास नाही करत, हिला कोण ट्युशन टीचर असेल तर सांगा, रोज बदडवणारी.
नाही काही बोलू शकत नाही.
तर काय खरंच जेव्हा पा गावातून पण जातो तेव्हा मन नाही होत मुंबईला जायचं, पण काय नोकरी कामाधंदा निमित्त तर जावं लागतं. सो
अरे तू नाक दाखवत.
सो तुम्ही माझ काय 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 मी तुम्हाला दाखवतो पुढे पुढे काय होतं, तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा.
त्याला मागच्या वेळेला किती बिल आला होता? हा हो,
काय दोनशे की तीनशे काय
भरला असेल ना?
लक्षात नाही
देवळाची आतली लाईट तेवढी चालू आहे ना.
चालू आहे.
दोन तीन दिवस टाइम नसेल.
रेल्वे स्टेशनला आले पण ट्रेन आहे पाच तास लेट, यायला येणार आहे कंटाळा. चला आलो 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 आलो. वाजलेत आणि अजून आमची ट्रेन आली नाही. सकाळी पावणे सहाचा टाईम, सहा तास सहा तास ट्रेन लेट आहे, सहा तास. आणि हे चिपळूण स्टेशन आहे, पूर्ण बंद आहेत. माणसं आहेत पण थोडी थोडी आहेत.